महिलांनी आज रात्री मेसेज चेक करा. लाडकी बहीण योजना, ladki bahin yojana new update. लाडक्या बहिणींनो, आता उशीर होणार नाही. आता फक्त पैसे वाटप. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आम्ही बोलतो ते करून दाखवतो आणि म्हणून लाडक्या बहिणी बहिणींना डायरेक्ट वरून फोन. आत्ताची सगळ्यात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आता महिलांना शंभर टक्के पैसे भेटणार आहेत, कारण की आता भरपूर उशीर झालेला आहे. आतापर्यंत भरपूर दिवस उलटून गेलेले आहेत आणि काही महिलांना एक रुपया सुद्धा प्राप्त झालेला नाहीये. दिवाळी बोनसची प्रतीक्षा आहेत महिला महिलांच्या खात्यावर काही फक्त दीड हजार रुपये प्रति महिना प्राप्त झालाय. येणाऱ्या काळातील पैसे किंवा राहिलेल्या महिलाचे पैसे अजूनपर्यंत महिलांच्या खात्यावर जमा झालेले नाहीत आणि हे पैसे कधी जमा होणार याविषयी संपूर्ण अपडेट आत्ताच आलेली आहे. आता पैसे वाटपाला तात्काळ सुरुवात होणार आहे. लाडकी बहीण योजनेविषयी सर्वात मोठी आणि जबरदस्त अपडेट आज असणार आहे. तारीख जाहीर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डायरेक्ट तारीख जाहीर केलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून ऑफिशियल घोषणा देखील झालेली आहे. कोणती घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली तीच माहिती आज आपण पुढे जाणून घेणार आहोत. लाडके बहीण योजनेच्या हप्त्यासाठी महिलांना भरपूर वाट पाहावी लागली आहे, पण आता महिलांची प्रतीक्षा संपलेली आहे. अखेर वेळ, मुहूर्त, तारीख ठरलेली आहे. आता तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. डिसेंबर आणि जानेवारीच्या हप्ते म्हणजे दोन महिन्याचे एकत्रित पैसे आता खात्यावर जमा होणार आहेत. आजपासून पुढचे चार ते पाच दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत. दररोज टप्प्याटप्प्याने खुशखबरचे मेसेज महिलांना त्या ठिकाणी येणार आहेत. पैसे जमा झाल्याचे आता आचारसंहिता लागू आहे. आता पैसे जे येणार आहेत तर ते सर्व महिलांना सारखे येणार नसून तर वेगवेगळ्या अमाऊंटमध्ये पैसे येणार आहेत. महिलांचे असंख्य प्रश्न आहेत. यातला पहिला प्रश्न असा आहे की नेमका हप्ता किती भेटणार? काही ठिकाणी काही सोशल मीडियावर सांगितलं जातं तीन हजार रुपये मिळणार, तर काही महिला म्हणतात काही सोशल मीडियावर सांगितलं तर दोन हजार शंभर रुपये मिळणार, तर काही म्हणतात चार हजार रुपये मिळणार. तर नेमका हप्ता कोणता मिळणार, किती मिळणार? दुसरा महिलांचा प्रश्न आहे जो आम्हाला कमेंटच्या माध्यमातून येतोय की आता आमचे पैसे वसूल होणार का, आमचे आलेले पैसे कट होणार का, आमची पुढची योजना बंद होणार का? तर हा एक प्रश्न आहे, त्यावर देखील स्पष्टीकरण सरकारकडून आलेलं आहे. महिलांचा तिसरा महत्त्वाचा प्रश्न होता कोणतं बँक खातं चालेल, कोणत्या बँक खात्यात इथून पुढे लाडक्या बहिणीचे पैसे येतील. आता तारीख लगेच जाहीर झाली, लगेच पैसे यायला सुरुवात होणार, पण कोणत्या बँकेत सर्वात आधी पैसे येणार, कोणत्या महिलांना सगळ्यात अगोदर तर लाभ मिळणार, कोणते बँक खाते चालणार नाही, कोणत्या महिलांना नवीन बँक खातं खोलावं लागणार. अन्नपूर्णा योजनेसंदर्भात महिलांचा मोठा प्रश्न जो आहे तो देखील आता मार्गी लागला आहे. अन्नपूर्णा योजनाचे जो पैसे आहेत म्हणजे गॅस सिलेंडरचे जे पैसे आहेत अडीच हजार रुपये जे भेटणार होते त्याचं नेमकं काय झालं, कुठे गेले ते पैसे, पैसे का भेटले नाहीत अजूनपर्यंत, आता ते पैसे कधी भेटणार? डिसेंबरच्या जानेवारीच्या हप्त्यामध्ये नेमकं किती वाढ होणार, कोणत्या दिवशी खात्यात जमा होणार, कारण की आता तो दिवस आलेला आहे, तारीख जाहीर झालेली आहे. चला तर संपूर्ण सविस्तरपणे जाणून घेऊयात की लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट. आता उशीर होणार नाही, आता प्रतीक्षा संपली, महिलांना डायरेक्ट पैसे वाटप. पहिला प्रश्न जो महिलांचा ज्याविषयी जो होता तो म्हणजे नेमकं पैसे किती भेटणार. तारीख सांगण्यात आलेली आहे, तारीख जाहीर आहे, पाच दिवसांचा कालावधी आहे. टप्प्याटप्प्याने दररोज पंचवीस ते तीस लाख महिलांना पैसे येतील. याच बँक खात्यामध्ये पैसे येणार. बँक खात्याच्या संदर्भात देखील एक अपडेट आहे. रेशन कार्डच्या संदर्भात देखील एक अपडेट आहे. व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पाहत राहा, नाहीतर काय होईल, गर्दी नंतर वाढते आणि मग त्यावेळेस तुम्ही प्रक्रिया करायला जाता आणि मग फार अडचणी येतात. पहिला प्रश्न महिलांचा होता, नेमकं पैसे किती भेटणार. सोशल मीडियावर कोणी म्हणतं नऊ हजार पाचशे, कोणी आठ हजार पाचशे, कोणी तीन हजार, कोणी चार हजार. वेगवेगळे माध्यम तुम्हाला वेगळी माहिती सांगत आहे, पण ओरिजिनल माहिती जी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितली चार दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले जाहीरनाम्यामध्ये की एक हजार पाचशे रुपयांमध्ये सहाशे रुपये वाढून रुपया दोन हजार शंभर हप्ता तुमच्या खात्यात तुम्हाला किती पैसे येणार, कारण की पैसे जे येणार आहेत तर त्यामध्ये नेमकं कोणत्या महिलांना किती येणार, कोणत्या महिला जास्त येणार, कोणत्याला कमी येणार. दुसरा महिलांचा प्रश्न याविषयी होता की आतापर्यंत जे पैसे आलेले आहेत राज्य शासनाने आता काय मुख्यमंत्री किंवा मंत्रिमंडळ कार्यरत नाही, पण राज्य शासन आता ही योजना चालवत आहे. तर राज्य शासनाचे जे पोर्टल आहे लाडकी बहीण योजना, तर त्यावर एक अपडेट आला, त्यावर एक विशेष सूचना देण्यात आली की त्यामध्ये सांगण्यात आलं की आता ज्या महिला आहे त्यामध्ये एक नवीन ऑप्शन आला की जिथे इतर योजना देखील दिसत आहेत. लाडक्या बहीण योजनेचे लाभ भारतीय महिलांच्या इतर योजना दिसत आहे. मग आतापर्यंत भेटलेले पैसे तुमचे वसूल केले जाणार का, तुमचे पैसे कट होणार का, का योजना बंद होणार? आता काय आहे, काही महिलांनी दोन दोन योजनांचा लाभ घेतला, म्हणजे लाडक्या बहिणींचाही घेतला, संजय गांधी निराधार योजनेचा देखील घेतला. या वेबसाईटवर आता तुम्ही जर संजय गांधीचा लाभ घेत असाल तर तुमच्या नावासमोर यस असं टिक झालेलं आहे. मग आता पैसे कट होणार का, तर नाही, कोणत्याच महिलांचे पैसे कट होणार नाही, पैसे कट होऊ शकत नाही, कारण की दोन अडीच कोटी महिलांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत आणि हे पैसे कट करणं हे सरकार अजिबात त्या ठिकाणी करू शकत नाही. त्यामुळे कोणत्याच खात्यातून एकही रुपया कट होणार नाही. ही गोष्ट तुम्ही इथे लक्षात घ्या. सोशल मीडियावर पैसे कट होईल असं सांगण्यात येत आहे, पण हे बिलकुल खरं नाहीये. फक्त कदाचित ही गोष्ट होऊ शकते की ज्या महिला दोन दोन योजनांचे पैसे घेत आहेत, दोन दोन योजनांचे लाभार्थी आहेत, तर त्यांना कदाचित पुढचे हप्ते येण्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. सोबतच पुढचा जो प्रश्न जो महिलांचा आहे की आता आचारसंहिता चालू आहे, मग जो हप्ता दोन हजार शंभर रुपयाचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलाय तर तो केव्हा येणार? आचारसंहितेमध्ये पैसे येणार का? तर आचारसंहितेचा नियम असा सांगतो की जुने ज्या योजना सुरू आहेत तर त्या चालूच ठेवता येतात, नवीन योजना लागू करता येत नाही. आणि बजेटमध्ये या ज्या योजनेचे जे पैसे आहेत तर ते आधीच काढून ठेवले होते सरकारने, जसं आधी सांगितलं होतं तर त्यामुळेच. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असं म्हणाले की आम्ही आचारसंहितेचा प्रॉब्लेम येऊ दिला नाही. ते असं म्हणाले की आम्ही ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पैसे त्यामुळे देऊन टाकले, पण आता पुढचे जे जानेवारीचे जे पैसे आहेत तर ते तुम्हाला निवडणूक झाल्या झाल्या लगेच मिळणार आहे. पण पुढचा प्रश्न असा आहे की कोणत्या बँकेच्या खात्यात सर्वात अगोदर पैसे येणार, कोणत्या महिलांना सगळ्यात अगोदर लाभ मिळणार, कोणते बँक खाते चालणार. आता ज्या महिलांचं इंडिया पोस्ट पेमेंट बँक म्हणजे पोस्ट ऑफिसचं ज्यांचं खातं आहे किंवा इतरही खाते असतील, नॅशनलाइज बँकांचे खाते असतील किंवा असे बँक खाते आहेत की जे सरकारी म्हणजे नॅशनलाइज बँका ज्या आहेत त्यांचे खाते असतील, ज्यांना स्वतःचा I F S C code आहे, तर अशा बँकांमध्ये तातडीने पैसे येतील आणि सगळ्यात आधी जे आहेत ते इंडिया पोस्ट पेमेंट बँकमध्ये येऊ शकतात, कारण की तिथे आधार लिंकिंगचा प्रॉब्लेम झालेला नाहीये. किंवा अशा महिलांचे खाते की ज्यांचे आधीचे पैसे आलेले आहेत आणि ज्या म्हणजे आधीचे सगळे हप्ते जमा झाले असतील, म्हणजे एखाद दोन हप्ते जर राहिले असतील पण काही महिना पैसे जर तुमच्या खात्यावर आले असतील तर तुमच्या खात्यावर सगळ्यात आधी पैसे येतील. आणि मग कोणत्या महिलांच्या खात्यावर लेट पैसे येतील की ज्यांची एकही रुपया आधीचा आला नाही, ज्यांचा आधार लिंकिंगचा प्रॉब्लेम आहे किंवा ज्यांची इतर त्रुटी आहे फॉर्ममध्ये, त्या महिलांना पैसे यायला प्रॉब्लेम त्या ठिकाणी होऊ शकतो. तर त्यामुळे त्यांनी तातडीनं ती काम आजच्या आज करून घेणे गरजेचे आहे. आता अन्नपूर्णा योजनेचे पैसे जे आहेत अडीच हजार रुपये, तर ते देखील दिवाळीच्या दरम्यान काही महिलांना एक एक गॅस सिलेंडरचे पैसे आठशे तीस, कोणाला आठशे तीन, आठशे दहा असे रुपये मिळत होते. तर हे पैसे देखील वाटपाला त्यावेळेस सुरुवात झाली होती, पण आचारसंहितेच्या अडचणीमुळे हे पैसे त्या ठिकाणी राहिलेले आहे. हा एका दृष्टीने तुमच्यासाठी बोनसचा आहे. कदाचित तुम्हाला डिसेंबरमध्ये नोव्हेंबरच्या एंडिंगच्या आसपास म्हणजे तुम्हाला हे जानेवारी फेब्रुवारी म्हणजे निवडणूक झाल्या झाल्याच एक पुढच्या आठ दिवसांमध्येच तुम्हाला दोन हजार शंभर अधिक दोन हजार शंभर म्हणजे जवळपास दोन हप्त्याचे पैसे डिसेंबर आणि जानेवारीचे अधिक हे पंचवीस हजार रुपये असे त्या ठिकाणी मिळू शकतात, अशी त्या ठिकाणी आपल्याला आपण आशा करूयात. कारण की सरकार जर त्या ठिकाणी स्थापन झालं लवकरात लवकर तर लवकरात लवकर हे पैसे तुमच्या खात्यात येतील आणि तुम्हाला हे दोन्ही योजनांचे पैसे तातडीने मिळायला काहीच हरकत नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील सभांमध्ये जाहीर केलेला आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला हे पैसे फक्त अन्नपूर्णा योजनेसाठी गॅस जो आहे तो महिलेच्या नावे असणे गरजेचे आहे, त्यामुळे तो गॅस तुम्ही तातडीने महिलेच्या नावे ट्रान्सफर करा. अशी महिला की जी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी आहेत. तर ही होती अतिशय महत्त्वाची अपडेट. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.